हजार पंचवीसला police भरती हे स्टेटमेंटनुसार गेला शंभर टक्के लागणारच आहे, शंभर टक्के लागणार आहे. कारण मध्येच बघा लोकसत्ताला न्यूज आलेली की पोलिसांचा ताण दिवसेंदिवस वाढत चाललाय, लोकसंख्या वाढते, त्या प्रमाणात police बळ नाहीये, मग नवीन भरती काढली पाहिजे. तर हो, शंभर टक्के police भरती पंचवीसला निघणार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper career academy आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. दोन हजार चोवीस police भरती बऱ्यापैकी संपली, मुंबई बाकी आहे आणि पुणे जेल बाकी आहे. मुंबईचा पेपर अकरा तारखेला डन झाला, अकरा जानेवारीला पेपर येतोय. पाच तारखेच्या पण मध्ये आधी न्यूज आहेत, मग पाच तारखेला कदाचित आला तर एक दोन दिवसामध्ये न्यूज कळून जाईल की पाच तारखेला कन्फर्म होतोय, किंवा मग अकरा आणि बारा तर डन तारीख आहे. मग दोन हजार चोवीसची police भरती की जी दोन हजार तेवीसची होती चोवीस मध्ये राबवण्यात आली आणि प्रोसेस जवळजवळ संपली, एक नव्वद टक्के तर संपून गेलं. आता वाट बघतोय ती नवीन police भरतीची की दो दोन हजार पंचवीस मध्ये लागणार आहे. मग ही शंभर टक्के न्यूज खरे लागणारच आहे का? नऊ हजारच जागा आहेत त्या का बारा हजार जागा आहेत त्या का तेरा हजार जागा आहेत त्या? जागांचा नेमका तपशील काय आहे? आत्ता मध्ये जे न्यूज आल्या त्या गृह खात्याच्या police डिपार्टमेंटच्या सांगितल्या सात हजार जागा रिक्त आहेत त्या. मग अख्खा दोन हजार चोवीस त्यात ऍड केलाय का? काय जिल्ह्यांच्या रिक्त जागांचे तपशील जे अहवाल मुख्यालयाला गेलेत का? या सगळ्यावर व्यवस्थित लक्ष देऊन बघा, इम्पॉर्टंट लेक्चर राहील, कारण हेच लेक्चर पुढे ठरवणार की उद्याची दिशा. जर पंचवीसला भरती लागली तर मला जर भरती पाहिजे तर मला नेमकं काय फॉलो केलं पाहिजे. दोन हजार पंचवीस मध्ये police भरती लागणार हे जवळजवळ ह्याच्या अगोदर दोन व्हिडिओ झालेत, त्याच्यातल्या एका व्हिडिओमध्ये मी डन सांगितले की पंचवीसला भरती लागणारच आहे. ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं रिझन आहे की दोन हजार चोवीसची भरती लागण्यासाठी ज्या मुलांनी कस्ता खाल्ल्या ती मुलं या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये उतरू शकले नाहीत, कारण त्यांना वयवाढ मिळालीच नाही. आणि मग विधानसभेमध्ये त्यावेळच्या गृहमंत्र्याने की जे देवेंद्र फडणवीस होते त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं की बाबा मी नवीन police भरती काढतोय नऊ हजारांची, ही संपल्या संपल्या आणि त्यामध्ये मी शंभर टक्के तुम्हाला वयवाढ देईन. मग आता ह्या राजकारण्यांवर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा? तर आत्ता जो गृहमंत्री होता तो आज मुख्यमंत्री झालाय आणि police भरती लागण्यासाठी पोषक वातावरण का बनलंय तर ऑलरेडी एक भरती संपून गेली, मुलं ट्रेनिंगला पोहोचतायत, काय हेडक्वार्टर्स रिकामे आहेत, पोरांना हेडक्वार्टर्सला आता बोलवायला सुरुवात केली, मंत्रिमंडळ बनलं, बीजेपीचं सरकार आलं, सगळं पॉझिटिव्ह आहे. बीजेपीचं सरकार का म्हणतोय तर वन थर्टी टू सीट्स आले ते, त्याच्यामुळे वातावरण पोषक आहे. दोन हजार पंचवीसला police भरती हे स्टेटमेंटनुसार गेला शंभर टक्के लागणारच आहे, शंभर टक्के लागणार आहे. कारण मध्येच बघा लोकसत्ताला न्यूज आलेली की पोलिसांचा ताण दिवसेंदिवस वाढत चाललाय, लोकसंख्या वाढते, त्या प्रमाणात police बळ नाहीये, मग नवीन भरती काढली पाहिजे. तर हो, शंभर टक्के police भरती पंचवीसला निघणार. जास्तीत जास्त मार्च मार्चच्या महिन्यापर्यंत ग्राउंडला पोरगा उतरल सुद्धा जिल्ह्याचा. मुंबईला कदाचित एक दोन महिने लेट जातील, पण पावसाळ्यासारखं होणार नाही. म्हणजे दोन हजार पंचवीसला police भरती हे विधिलिखित आहे, हे लागणारच आहे. फक्त police भरतीवरच शिक्का मारायची विशेष काही गरज नाही. दोन हजार पंचवीसला वनरक्षकची पण भरती लागतीये. आता स्टाफ सिलेक्शनचे स्टाफ सिलेक्शनचे पेपर आहेत फेब्रुवारीमध्ये. म्हणजे भरती करणाऱ्या पोरानं फक्त एका दगडावर पाय न ठेवता सगळ्यांचा विचार करून जर चालला तर कुठं ना कुठं पंचवीस मध्ये शंभर टक्के यश हे मिळणारच. एक लाख टक्के सांगतोय की पंचवीस मध्ये तुम्हाला तुमचं स्वप्न, तुमच्या आईबापाचं स्वप्न हे पूर्ण होणार, पण तेवढं पेटून उठणं अति जास्त गरजेचं. मग दोन हजार पंचवीस मध्ये चला मेन विषयाकडे येऊया, police भरतीचं काय आहे. तर police भरती लागती या, जागा किती लागणार आहे त्या, तर साधारणतः बारा हजार ते चौदा हजार, बारा हजार ते चौदा हजार चौदा हजाराच्या आसपास. म्हणजे नऊ हजाराचा आकडा तर सपशल चुकीचा आहे. नऊ हजार आता काय होणार पण नाही, मी क्लिअर सांगतो. नऊ हजार जर जागा आल्या ना तर दोन तीन दोन तीन जागा वाट वाट्याला येतील. निम्म्या चार हजार पाचशे तर पोरीच खाणार आहे त्या जागा. त्याच्यानंतर तुमचा होमगार्ड आहे, police पाल्य आहे, एक्स सर्व्हिसमन आहे, स्पोर्टमन आहे, या सगळ्या जागा जर डिवाइड झाल्या तर चार पाच चार पाच जागा येतील. त्याच्यामुळे नऊ हजाराचा विषय द्या सोडून बारा हजार ते चौदा हजारांच्या आसपास शंभर टक्के दोन हजार पंचवीस मध्ये भरती लागतीये. दोन हजार चोवीसला अपयश आलं. काल मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, काल ह्याची कारणं मला सुधारायचे, ते काय केलं पाहिजे. माझा गोळा जात नव्हता, मी गोळ्यावर काम करतोय, गोळा आउट ऑफ गेला, संपला विषय. police भरती होण्यासाठी विशेष काय लागत नाही बरं का, फक्त आणि फक्त सहा महिने, सहा महिने त्याग आहे, फक्त सिक्स मंथ ओनली. सहा महिने काय नाही करायचं, मोबाईलचा यूज नाही करायचा, कोणाचं लगीन नाही, कोणाचा बर्थडे नाही, कोणाची पार्टी नाही, काय नाही, सण नाही, काय नाही, काय नाही. Library, night pant, T shirt, ground, lecture hall आणि तुझी रूम, बास. ह्याच्या व्यतिरिक्त काय, दाढी बिडी वाढलेली पाहिजे. जसा एम पी एस सीचा पोरगा जो एम पी एस सी पेक्षा तर मी म्हणेल अवघड आहे आता police भरती, कारण एम पी एस सीला पण एवढी फाईट नाही. अठरा लाख पोरं उतरले तिने अठरा हजार पदं फक्त भरले ती. इतका भयंकर सीन आहे हा की सपशल डोळ्यानं दिसतंय की बाबा लय घासायचे, लय घासायचे, लय घासायचे, आणि त्यात गॅरंटी नाही की बाबा या वर्षी तर असं झालंय की गोळ्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली ना, आला चिखलाचा लेल बाडलेला गोळा हातात, कुठं फेकू, सटाकला हातात ना, नाही पडला आउट ऑफ. म्हणजे एका बाजूला सगळी मेहनत सुद्धा आहे आणि एका बाजूला कोरलेलं सुद्धा आहे. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आहे बाबा की एम पी एस सी पेक्षाही खूप जास्त हार्ड हे डिपार्टमेंट आला आता police भरतीचं. मस्त लास्ट पोस्ट आहे, सगळं आहे, पण अख्खा महाराष्ट्रात आता ट्रेंडच चालू आहे police भरतीचा. पोरगी बारावी झाली की आधी पोरं डॉक्युमेंट काढायची, आता पोरगी पहिली बारावी पास झाली की डॉक्युमेंट काढते आणि म्हणते मला police भरतीला उतरायचे. माहित आहे भरती झाल्यानंतर विशेष त्रास तर आहे ना, आठ तासांच्या ड्युट्या व्हायला लागले ते, आणि पोरींना तर सोन्यावरनं पिवळा आहे, आणि पोरांना बाबा रोजी रोटी आहे, आई बापाचं स्वप्न आहे, आई रोजंदार आहे, बाप रोजगार करतोय, मग ते थांबवायचे, कमीत कमी चांगलं घर घ्यायचे, व्यवस्थित राहायचं, ह्याच्यासाठी नोकरी गरजेची आहे. मग दोन हजार पंचवीसला police होणार हे स्वप्न उराशी नुसतं बाळगून चालणार नाही. दोन हजार पंचवीसला फक्त पोलीसच नाही, पोलिसाच्या जागा आहे त्या, वनरक्षाच्या जागा आहेत त्या, ग्रामसेवकाच्या जागा आहेत त्या, पी डब्ल्यू डीच्या जागा आहेत त्या, जवळजवळ दीड लाख जागा सरकारी नोकर भरायचे त्या फक्त राज्यात. हे भारताचं नाही हॉल चाललंय, हे फक्त महाराष्ट्र राज्याचं चाललंय. आणि मग एवढ्या जागेत जर माझा नंबर लागत नसेल तर मग काही मिनिंगच नाही ना. माझ्या स्ट्रगलला, माझ्या मेहनतीला एक टाइम येणारच आहे आयुष्यात, कधी ना कधी तर घासावी लागणारच आहे. मग तो कधी ना कधीचा टाइम आत्ता आहे. आज मागच्या भरतीला बाहेर पडलो, काही फरक पडत नाही, रड एक दोन दिवस चांगला मोकळा हो आणि त्याच्यानंतर परत रिस्टार्ट कर, परत झिरोपासून परत एकदा नव्यानं सुरुवात. आणि आता मात्र अशी सुरुवात कर की साला ही जे अपयश होतं हे शेवटचं होतं. दहा वेळा म्हणतो, ज्या मैदानात अपयशाची चर्चा झालेली, यशाचा गुलाल पण त्याच मैदानात उधळणार. मग हे नुसतं म्हणण्यात किंवा हे नुसतं स्टेटस ठेवण्यात काही मिनिंग नाही, ते आत आवाज आला पाहिजे. ज्यावेळी सिलेक्शन होतं त्यावेळी जो सिलेक्ट झालेला मुलगा असतो त्या मुलाला बघण्यापेक्षा त्याच्या आईबापाला एकदा नजरेखालनं घालवायचं, फक्त त्याच्यावर नजर फिरवायची, लगेच कळून जातं की यार माझं होणं का गरजेचं आहे. त्या बापाच्या डोळ्यात एक समाधान येतं की हे जे खांद्यावर जे जू घेऊन आजपर्यंत चालत होतो ते जू, ते ओझं आता माझं माझ्या पोराने घेतलं. आणि भास आता दमलेलोच, असा पण दमलेलो, गुडघं टेकतच होतं जमिनीला, काम तर होत नव्हतं मला, पण करू काय, कुणाला सांगू. पोरगं मेहनत घेत होतं, दिसत होतं डोळ्यानं, पण होत नव्हतं. काल नव्हतं झालं, परवा नव्हतं झालं, आज पोराला यश आलं. बापाच्या डोळ्यातनं न सांगता पाणी येणार. आणि आईचा तर विषय सोडावं, काय काय भोगलं असेल त्या माऊलीनं तिचं तिला माहिती. आणि मग त्या मुलाचं यश फक्त त्या मुलापुरतं मर्यादित नाही राहत, त्या आई बापाला जाणवतं लहानाचा मोठा आजपर्यंत कसा केलेला ह्याला, आणि आज तो यशस्वी झाला. त्याच्यामुळे होणं तर खूप जास्त गरजेचं आहे, खूप खूप खूप. सहा महिने मी क्लिअर सांगितले की काही सुद्धा डोळ्यासमोर नाही आठवलं पाहिजे, मैत्रीण नको, मित्र नको, मोबाईल नको, बड्डे नको, काय सुद्धा नाटक नको, फक्त आणि फक्त night pant, T shirt, shoes, library, ground, lecture लावला असेल लेक्चर, अकॅडमी असेल अकॅडमी, सेल्फ करत असाल तर सेल्फ. पण इतकं झुकून द्या की दोन हजार पंचवीसला नोकरी तर बाबा मिळालीच पाहिजे. आता हे झालं दोन हजार पंचवीसचं. सहा महिन्याचं टार्गेट एवढं भारी ठेवा. इम्पॉर्टंट सीन एकच, एक तर सिलेक्ट होणाऱ्या पोराचं काय भारी असतं बघा. पहिली गोष्ट नशीब हे सातमध्ये असलं पाहिजे. दुसरी गोष्ट मेहनत प्रमाणापेक्षा जास्त असली पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ना तिसरं, ते आहे आपल्या सहवासातल्या माणसांचा आशीर्वाद. आपल्याबरोबर गुडविल चाललं पाहिजे. एक तथास्तुवाला गुडविल असतं. ज्या लायब्ररीत अभ्यास करतोय त्या लायब्ररीत पुरी बघायला जायचं नाही, तिथं अभ्यासच करायचा. ज्या लेक्चर हॉलमध्ये बसतोय ना शिकायला, त्या लेक्चर हॉलमध्ये पुरी गुरुजीला कमेंट करतोया, पुरी खुश व्हावे म्हणून मागणं जोक मारतोया, शंभर टक्के राहणार पोरगा. कारण हे इन्व्हायरमेंट म्हणतं तथास्तु, हे तथास्तु लय महत्वाचं आहे. ज्या ग्राउंडवर मेहनत घेतोय त्या ग्राउंडवर स्वतःसाठी, स्वतःच्या इम्प्रुव्हमेंटसाठी घाम काढला पाहिजे. तिथं पुरी टपायला, पुरी पटवायला संपला विषय. ते ग्राउंड म्हणणार अरे बेकार चोट, तुझ्यापेक्षा ही लुळ आहे ती ती पळते या. मग लुळ्याला तथास्तु म्हणतो, तू काय रे, तू होणार बी नाही, तू असा बरबादच आहेस. संपला विषय. असे पोरं सिलेक्ट होत नाही ती. ते ग्राउंडवर नारळ फोडतात पोरं जाताना स्टाईलमध्ये, एक ह्या पायानं पाया पडतो, एक त्या पाय, झुक ना जरा, जर झुकलास तर ती तथास्तु म्हणेल. म्हणजे इम्पॉर्टंट आहे ग्राउंडवर प्रामाणिक राहणं, इम्पॉर्टंट आहे लायब्ररीत प्रामाणिक राहणं, इम्पॉर्टंट आहे पुस्तकावर प्रेम करणं, इम्पॉर्टंट आहे लेक्चरमध्ये प्रामाणिक राहणं. या तीन चार गोष्टीच पाळा बस. ज्यावेळी संध्याकाळी झोपत असाल त्यावेळी डोळे बंद करायचे आणि दिवसाची दिनचर्या आठवायची. सकाळी उठलो, ग्राउंडवर गेलो, मेहनत रगडा असा घेतला, येताना गुरुजीच्या पाया पडलो, समाधान वाटलं, आलो माघारी, गुरुजी म्हणला होणार तो तथास्तु. आलो, फ्रेश झालो, डाएट खाल्ला, पुन्हा बॅग उचलली, लेक्चर हॉलमध्ये जाऊन बसलो, शिकलो तीन चार तास, काय शिकवतोय काय नाही, क्वेरीज होत्या विचारल्या, मजा आली. माघारी आलो, जेवलो, परत गेलो लायब्ररीला. परत लायब्ररीत दहा पंधरा पानं चांगली तोंडपाठ करून टाकली, गणित सोडवलं, प्रश्नपत्रिका सोडवल्या, आलो माघारी, थकलोय आता, आता बसलो जरा, मंदिरात जाऊन आलो, जेवलो आणि झोपतोय आता. दिवस कसा गेला, बेस्ट गेला. प्रगतीसाठी पळालो, प्रगतीसाठी मेहनत घेतली. आणि मग हे एका एका दिवसाचं कलेक्शन आहे ना, हे एवढं भारी बनतं की सहा महिन्यानंतर त्या कोळशाचा हिरा कसा झालेला असतो त्या कोळशाला बी कळत नाही की अरे यार या शंभर पोरा तर नाद मीच आहे, या शंभर पोरा तर हुकुमी अक्का मीच आहे, कारण मी एकही दिवस बुडवलं नाही. मी ना कधी माझ्या तोंडातनं कुणाला अपशब्द काढला, ना मी कुणाची इज्जत काढली, ना मी कुणाची आबरू काढली, ना मी कुठल्या पोरीकडे वाईट नजरेनं बघितलं. मी माझ्यावर प्रेम केलं, माझ्या पुस्तकावर प्रेम केलं, माझ्या गुरुवर प्रेम केलं, माझ्या ग्राउंडवर प्रेम केलं, मला आउटपुट मिळालं बस. आणि मग ती पोरं लायब्ररीत जाऊन रडतात, मग ती पोरं ग्राउंडवर जाऊन रडतात, मग ती पोरं गुरुजीच्या गळ्यात पडून रडतात की गुरुजी भेटलं बाबा. आणि मग ते सांगतात ना की बाबा हा ह्याच्यासाठी घासत होतो. आणि हे इम्पॉर्टंट आहे आता, कारण आता लय बरबादी झाली, बरबादी, मोबाईल मोबाईल मोबाईल. आणि अकॅडमी म्हटलं ना, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, दहा वर्ष मी बघतोय, अकॅडमी म्हणलं की समाजाची बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय आता. अकॅडमीला मुलगी बाहेर ठेवू का नको ठेवू हा प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय. त्याच्यामुळं हे नाही रे, हे वय आहे, मान्य आहे मला, पण आत्ताच वय आहे, लात मारायला तिथं पाणी नाही तर शंभर टक्के समजून जावा, एन्व्हायरमेंट असा धडा शिकवणार की रोज रडायला येणार एकदा की साला मी त्यावेळी का नाही प्रामाणिकपणे घासली. माझा बाप राबत होता, तिथनं मला दोन रुपये पाठवत होता, रोज विचारायचा फोन करून, ग्राउंडला गेलेलास का, मेहनत घेतलीस का. आई रोज फोन करून म्हणायची, बाळा नीट राहा ग, बाहेर राहतेस नीट राहा, तुला काय लागलं तर सांग, दोन रुपये पाहिजे तर माग, तुला दोनचं चार रुपये देतो, भाव हक्कानं म्हणायचा, तुला काय पाहिजे ते सांग, कुठलं पुस्तक पाहिजे, पुण्याला मी कामाला आहे, तिथनं येताना घेऊन येतो. आणि तू जर प्रामाणिक नसशील तर ह्या सगळ्याच बद्दुआ लागल्याशिवाय राहत नाहीत. आई देत नाही बद्दुआ, बाप देत नाही, भाव देत नाही, गुरु देत नाही, पण एन्व्हायरमेंट बद्दुआ देतं की साल्या तू हकदार नव्हतास ह्या गोष्टीचा, की तुझ्या बापाच्या घामाचं तू चीज नाहीस केलंस, त्याची इज्जत नाही ठेवलीस, मग तुला धडा तर बसलाच पाहिजे.
त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आहे बाबांनो, मेहनत घ्या, स्वतःसाठी घ्या, जाग्यावर या, कष्ट करा आणि एका ठराविक वेळेपुरतंच कष्ट करा, आयुष्यभर नका करू. सहा आठ महिनेच, कारण आयुष्यभर बसून खावा, आयुष्यभर रिस्पेक्टफुली लाईफ मिळेल. पण आता भरती लागते आणि हे खरं आहे. आजपासून नव्या जोशानं सुरुवात करा. हारून नाही, हारणाऱ्याला किंमतच नाही. जो मोडून पडला ना त्याला समाज असाच बघणार मर, कारण दुसरा कोणतरी हिरा असतो, त्याला सल्यूट मारायचाच असतो या समाजाला. मग तो हिरा बनणार, ते मोडून पडण्यात काही मिनिंग नाही. परत उभा राहा. माहित आहे हारल्यावर कोणी येणार नाही, कोण कुत्रो बनाय राहणार तुझ्या शेजारी. मग त्याच वेळी ओळख हीच माझी लायकी आहे आणि ही लायकी बदलायची. आणि हे जो समोरनं चालत गेला ना न बघता, एक दिवस येईल याला थांबवणार मी आणि न आवाज देता थांबवणार, माझ्या कर्तृत्वानं थांबवणार. आणि तो साला थांबणार सुद्धा, विचारणार सुद्धा आणि काळजी घे सांग म्हणणार सुद्धा की बाबा हा ठीक आहे, आता काळजी घे, नीट राहा, व्यवस्थित राहा, सल्यूट, तुझ्या कष्टाला सल्यूट. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आहे, घ्या कष्ट, थांबू नका. जवळ आले जास्त सहा महिने म्हणजे लय जास्त टाइम नसतो, हसत हसत दिवस निघून जातात, कळत सुद्धा नाही. आणि मग एका ठराविक वेळेनंतर हातात दगड येण्यात काहीही मिनिंग नाही. वर्दी शिवताना असं डोळ्यातनं मनानं पाणी आलं पाहिजे की यार एवढं मी भोगलेलं. आणि मग ते टेलर म्हणलं पाहिजे, अरे का रडतोय बाबा, अरे बाबा तुला काय माहिती, रोज झोपताना ही स्वप्नात यायची माझ्या, शर्ट शिवायचो, पॅन्ट शिवायचो, हे रोज स्वप्नात यायचं माझ्या, म्हणून माझ्या डोळ्यातनं आज पाणी येतंय. त्या टेलरला सांगायचे हे लक्षात ठेवा, बापाच्या गळ्यात पडून रडायचे हे लक्षात ठेवा, गुरुच्या पाया पडायचे, मिठी मारायचे हे लक्षात ठेवा आणि मेहनत घ्या, कारण मेहनत नाही तर हातात काही सुद्धा नाही. चला ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.